Ahmednagar शहर विधानसभेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांना उमेदवारी मिळावी याकरिता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी लवकरच शिष्टमंडळ मुंबईला जाणार असल्याची माहिती मिळतीये. लोकसभा निवडणूक संपली असून आता राजकीय मंडळी विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेत. तर यंदा राजकीय पक्षांमध्ये पक्षफुटी झाल्याने विधानसभा उमेदवारीसाठी मोठा पेच निर्माण होतोय. ahmednagar शहर विधानसभा मतदारसंघात विविध पक्षांकडून अनेक उमेदवार इच्छुक आहेत. नगरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून महत्त्वाची भूमिका बजावलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून उमेदवारी मिळावी याकरिता त्यांचे समर्थक आग्रही असून लवकरच मुंबई येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेऊन गिरीश जाधव यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी अहमदनगरचे शिष्टमंडळ जाऊन करणार आहे. तर याबाबत मुंबईमध्ये वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झाली असून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेटीची वेळ मिळाल्यानंतर गिरीश जाधव यांच्या उमेदवारासाठी यांच्या उमेदवारीसाठी अहमदनगरमधून हजारो समर्थक मुंबईमध्ये जाणार असल्याची माहिती मिळतीये. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.